श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज आपण कल्याण स्वामी यांची माहिती पाहणार आहोत. कल्याण स्वामी कोण होते, त्यांचं स्वामी समर्थांबद्दलचं मत काय होतं, ते सोबत कसे आले, यांची सर्व माहिती मी सांगणार आहे. कल्याण स्वामी मराठी लेखनभेद. पूर्ण नाव अंबाजी कृष्णाजी कुलकर्णी. जन्म बाभुळगाव येथे. हे स्वतः योगी व समर्थ रामदासांचे शिष्य होते. ऐतिहासिक पुराव्यानुसार समर्थ रामदासांनी रचलेल्या दासबोध या ग्रंथाचे लेखनिक कल्याण स्वामी हे होते. आता आपण पाहणार आहोत त्यांचं बालपण व प्रारंभिक जीवन कसं होतं. मूळच्या नाशिक परिसरातील कृष्णाजी पंत कुलकर्णी हे पहिल्या पत्नीच्या निधनानंतर तीर्थयात्रेसाठी कोल्हापूरला आले होते. तेथे पाराजी पंत कुलकर्णी यांच्या रखुमाबाई नावाच्या बहिणीशी कृष्णाजी पंतांचा विवाह झाला. त्यांना तीन मुले झाली. पहिला मुलगा म्हणजे अंबाजी, दुसरा दत्तात्रय आणि या दोघांना एक बहीणही होती. रामदास स्वामी कीर्तनासाठी कोल्हापूरला आले असता पाराजी पंतांनी आपली बहीण व तिच्या मुलासह समर्थांचा अनुग्रह घेतला. त्यानंतर अंबाजी दत्तात्रय व त्यांच्या मातोश्री समर्थांबरोबर तीर्थयात्रेस निघाले. वाटेत शिरगाव येथे समर्थांनी दत्तात्रय स्वामींना मठ स्थापून दिला. ते व त्यांच्या मातोश्री तेथेच राहिल्या. अंबाजी मात्र पुढे आजन्म समर्थ सेवेत राहिले होते. अंबाजींचेच नाव पुढे समर्थांनी कल्याण असे ठेवले होते. आता आपण पाहणार आहोत समर्थ रामदास स्वामी आणि कल्याण स्वामी. सन 1648 ते सन 1678 पर्यंत कल्याण स्वामी हे समर्थ रामदास स्वामी यांच्याबरोबर होते. रामदास स्वामींनी कल्याण स्वामींच्या शिष्यत्वाच्या अनेक परीक्षा घेतल्या. त्या सर्व परीक्षांमध्ये ते पूर्णपणे उत्तीर्ण झाले. रामनवमीच्या रथयात्रेत रामाचा रथ आडव्या आलेल्या एका झाडाच्या फांदीमुळे अडला. तेव्हा रामदासांनी ती फांदी तोडण्याची आज्ञा केली. परंतु ती फांदी जो तोडेल तो तिच्या खाली असलेल्या खोल विहिरीत पडेल अशी परिस्थिती होती. तेव्हा क्षणाचाही विलंब न करता अंबाजीने ती फांदी तोडली व ते विहिरीत पडले आणि रथ पुढे गेला. संध्याकाळी सर्व शिष्यांना अंबाजीची आठवण आली. इतक्या वेळ पाण्यात राहिल्याने अंबाजी मृत झाले की काय अशी भीती सर्व शिष्यांना होती. ते समर्थांना घेऊन त्या विहिरीजवळ आले. समर्थांनी अंबाजीला विचारले, अंबाजी कल्याण आहे ना? तेव्हा आत पाण्यातून उत्तर आले, स्वामी, आपल्या कृपेने कल्याण आहे. तेव्हापासून अंबाजी हे कल्याण स्वामी म्हणून ओळखले जाऊ लागले. ही घटना मसूर येथे घडली. एकदा सज्जनगडावर गडाच्या टोकाशी रामदास उभे राहिले असताना त्यांची छाटी वस्त्र वाऱ्याने उडाली. तेव्हा समर्थ उच्चारले, कल्याणा, छाटी उडाली. हे ऐकताच गुरुभक्त कल्याण स्वामींनी कड्यावरून खाली उडी घेतली व ती छाटी हवेतच झेलली. ती जागा आजही सज्जनगडावर कल्याण छाटी या नावाने दाखवतात. एकदा चाफळला रात्री समर्थ अंथरुणात पहुडले होते. त्यांचा लाडका शिष्य कल्याण त्यांचे पाय चेपत होता. रात्रीचे जवळजवळ 12:30 वाजले होते. पाय चेपताना कल्याण स्वामींना शंका आली की भांडारघरात चोर शिरले असावेत. कल्याण स्वामींचे अर्धे लक्ष पाय दाबण्याकडे तर अर्धे लक्ष चोरांकडे होते. कल्याणने जेव्हा समर्थांना चोर आले असावेत असे सांगितले तेव्हा समर्थ म्हणाले, अरे जाऊ दे, भांडारघरातील धान्य आपले एकट्याचे थोडेच आहे. त्या अन्नावर जर त्यांचे नाव लिहिले असेल तर ते त्यांना मिळेल. कल्याणने जेव्हा भांडारघरात भिक्षाचे पैसे आहेत म्हणून सांगितले तेव्हा समर्थ म्हणाले, अरे जाऊ दे, आपण साधू आहोत, आपल्याला पैशाचा मोह काय करायचा. समर्थ तसे पक्के व्यवहारी होते, पण मुद्दाम कल्याणाची परीक्षा पाहण्यासाठी ते तसे बोलत होते. म्हणून कल्याण म्हणाला, लोकांपुढे चुकीचा आदर्श ठेवल्यासारखा होईल. आपला शिष्य वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ असलेला पाहून समर्थांना कौतुक वाटले. समर्थांनी कल्याणास त्या चोरांना भांडारगृहात कोंडून ठेवायला सांगितले. कल्याण अत्यंत बलदंड होते. भली मोठी काठी हातात घेऊन ते भांडारगृहात शिरले. कल्याणाचा रुद्र अवतार पाहून सारे चोर घाबरले. समर्थ देखील त्या ठिकाणी पोहोचले. समर्थ त्या चोरांशी अत्यंत प्रेमाने बोलले. समर्थ म्हणाले, तुम्हाला मी भांडारघरात काम दिले आणि पगार दिला तर तुम्ही चोरी बंद कराल का? तेव्हा सारे चोर म्हणाले, कष्ट करून आमचा संसार चालणार असेल तर आम्ही या क्षणापासून चोरीचा व्यवसाय सोडून देऊ. समर्थांनी त्या सर्वांना चाफळ मठात वेगवेगळी कामे दिली. त्यामुळे त्या चोरांनी समर्थांच्या मठात नवे जीवन सुरू केले. समर्थ रामदास स्वामींनी एकदा ब्रह्मपिशाचाचे सोंग घेतले तेव्हा कल्याण स्वामींनी त्यांची प्रार्थना करून त्यांना शांत केले. ते ठिकाण सज्जनगडावर ब्रह्मपिसा या नावाने ओळखले जाते. समर्थ रामदास स्वामी सज्जनगडावर असताना कल्याण स्वामी रोज त्यांच्या स्नानासाठी उरमोडी नदीतून पाण्याने भरलेले हंडे सज्जनगडावर घेऊन येत असत. हे हंडे आजही तेथे पाहायला मिळतात. या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी समर्थांचे सर्व साहित्य लिहून दिले. ते समर्थांना कीर्तनामध्ये साथ करत असत. तसेच त्यांच्याबरोबर सर्वत्र भ्रमण करत असत. समर्थ रामदासांनी त्यांना समाधी अवस्थेची अनुभूती दिली होती. महाराष्ट्रातल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या शिवथरघळ या ठिकाणी समर्थ रामदासांनी त्यांच्याकडून आपला दासबोध हा ग्रंथ लिहून घेतला. रामदासांनी कल्याण स्वामींना दासबोधाचे तात्विक सारही सांगितले. ते सोलीव सुख या नावाने प्रसिद्ध आहे. सध्या समर्थांचे जे काही साहित्य उपलब्ध आहे त्यांचे बहुतेक लिखाण कल्याण स्वामींच्या लेखणीतून झाले आहे. कल्याण स्वामींचे गुरुबंधू अनंत कवी लिहितात, स्वामींचा कविता समुद्र अवघा कल्याण लिहित असे. सन 1678 मध्ये समर्थ रामदासांनी कल्याण स्वामींना डोमगावला जाण्याची आज्ञा केली. या फोटोमध्ये बघू शकता तुम्ही समाधी. जेव्हा समर्थ रामदास स्वामींनी 1681 मध्ये समाधी घेतली त्यावेळी कल्याण स्वामी डोमगावला होते. गुरूंच्या विरहाने व्याकुळ होऊन ते सज्जनगडावर गेले तेव्हा समाधी दुभंगून समर्थांनी त्यांना दर्शन दिले. त्याची प्रसंगाची खूण म्हणून समर्थांच्या समाधीवरील चीर दाखवतात. त्यानंतर मात्र कल्याण स्वामी सज्जनगडावर कधीही गेलेले नाहीत, कारण त्यांना संपूर्ण सज्जनगडच समर्थ रूप भासत होता. सन 1681 मध्ये रामदास स्वामींनी समाधी घेतल्यानंतर त्यांच्या अस्थी चाफळ येथील वृंदावनामध्ये ठेवण्यात आल्या. त्यांची पूजा अर्चा कल्याण स्वामींचे शिष्य केशवस्वामी हे करत असत. सन 1714 मध्ये केशवस्वामींनी समर्थांच्या अस्थी वृंदावनामधून बाहेर काढल्या असता योगबलाने कल्याण स्वामींनी परांडा येथे आपला देह ठेवला. गुरुशिष्य समर्थ रामदास स्वामी व कल्याण स्वामी या दोघांच्या अस्थी केशवस्वामींनी गंगेमध्ये एकत्र विसर्जित केल्या होत्या. ही गुरुनिष्ठा पाहून केशवस्वामींनी खालील उद्गार काढले. धन्य धन्य हे गुरुशिष्यपण, धन्य धन्य हे गुरुशिष्यपण, धन्य धन्य हे सेवाविधान, धन्य धन्य हे सेवेविधान, धन्य धन्य अभेदलक्षण, धन्य धन्य अभेदलक्षण, धन्य धन्य लीला अगाध. श्री कल्याण स्वामींनी त्यांचे सर्व जीवन समर्थ सेवेत अर्पण केले होते. आपण उद्याच्या भागामध्ये त्यांचे व्यक्तिमत्व कसे होते हे पाहणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते मी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल आणि खरंच तुम्हाला आवडला असेल, काही थोडीशी का होईना ज्ञानाची माहिती मिळाली असेल तर सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. न्यू चॅनेल आहे हा आणि प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.